नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडा फ्रायची रेसिपी बघणार आहोत. त्यासोबतच या माशांची आमटी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. पण ही रेसिपी चालू करायच्या आधी मागच्या व्हिडिओमध्ये मी कोल्हापुरी मिसळपावची रेसिपी दाखवले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. झणझणीत अशी मिसळ कशी बनवायची ते मी त्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी बांगडे 1 किलो घेतलेत. आमच्या कोकणी भागात असेच मासे मिळतात. या रेसिपीसाठी तुमच्या एरियामध्ये जे मासे तुम्हाला मिळतील ते तुम्ही वापरा. हे मासे घेतल्यानंतर आतून स्वच्छ करून घ्यायचे, नंतर 2 वेळा ते धुवून घ्यायचे. जर तुम्हाला मासे स्वच्छ करता येत नसतील तर तुम्ही ज्यांच्याकडून मासे घेता त्यांच्याकडून ते स्वच्छ करून घ्या, कारण जर मासे स्वच्छ नसतील तर त्याची टेस्ट बदलू शकते. त्यानंतर मी सगळ्या पीसवरती असे बारीक कट करून घेतलेत. यामुळे मॅरिनेट केल्यानंतर मसाल्याची टेस्ट माशामध्ये ब्लेंड होते. आता मॅरिनेट करण्यासाठी यात पहिला हळद घालायची, त्यानंतर थोडं मीठ घालायचं, थोडं तिखट, थोडी धनेपूड घालायची आणि अर्धा लिंबू पूर्ण पिळायचा याच्यामध्ये. आणि शेवटला यात तुम्ही आमसोलचं पाणी किंवा कोकम पण घालू शकता. माझ्याकडे कोकम होतं, मी तेच वापरले. 2 चमचे घालायचं, जास्त पण वापरायचं नाही. त्यानंतर सगळं हे प्रॉपर हाताने मिक्स करून घ्यायचं. हे सगळं झाल्यानंतर अर्धा किंवा 1 तास तुम्ही हे मॅरिनेट व्हायसाठी ठेवून द्यायचं. मासे मॅरिनेट झालेत, आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य: ओलं खोबरं 1 वाटी, 2 कांदे, 2 टोमॅटो, घरी बनवलेला मी गरम मसाला घेतलाय, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, थोडी कोथिंबीर. आणि मासे फ्राय करण्यासाठी रवा थोडा घेतलाय मी, तांदळाचं पीठ, तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं बेसन घेतलंय. सगळ्यात पहिला मॅरिनेट केलेले मासे फ्राय करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे रव्याचं मिश्रण सगळ्या पीसेसला बरोबर लावून घ्यायचं. लावताना हे थोडं जास्तच लावायचं, यामुळे खाताना मासे क्रिस्पी लागतात. चला आता मासे फ्राय करून घेऊया. सगळ्यात पहिला तव्यामध्ये तेल टाकून घेऊया. तवा आता गरम झालाय. माशाचे पीस आता याच्यामध्ये ठेवायचे.
फ्राय करताना तेल थोडं जास्तच लागतं, म्हणून मी वरून पण तेल घातले. आता मासे फ्राय होतात तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. सगळ्यात पहिला कांदा भाजून घेऊया. कांदा थोडा भाजला की यात टोमॅटो घालायचा. यात आलं आणि लसूण पण घालायची. हे थोडं परतून घेऊन यात किसून घेतलेलं खोबरं घालायचं. थोडी कोथिंबीर घालायची. यात मी घरी बनवलेला गरम मसाला पण घातलाय. मसाला भाजून झालाय, हा आता मिक्सरला लावून घेऊया. मासे आता एका साईडून भाजलेत, ते आता परतून घ्यायचे. अशा प्रकारे मसाला हा बारीक वाटून घ्यायचा. मासे अशा प्रकारे भाजून घ्यायचे, म्हणजे हीट आतपर्यंत जाते. आता आपण माशाचा रस्सा करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिला कढईमध्ये तेल घ्यायचं. त्यात मोहरी घालायची, थोडंसं जिरं घालायचं, चेचून घेतलेली लसूण घालायची आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. यात हळद थोडी घालायची. हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात तिखट घालायचं. यात 2 त्रिफळ घालायचे. हे घालायचं विसरायचं नाही, याने माशाच्या रस्स्याला टेस्ट येते. त्यानंतर यात वाटून घेतलेला मसाला घालायचा. तुम्हाला जर आमटी झणझणीत हवी असेल तर तिखट थोडं एक्स्ट्रा ॲड करा. हा मसाला असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर यात गरम पाणी ॲड करायचं.
यात चवीनुसार मीठ घालायचं. रस्स्याला टेस्ट यावी यासाठी मी माशाचे पीस याच्यामध्ये घातलेत. रश्श्याला थोडा आंबटपणा यावा यासाठी मी याच्यामध्ये आमसोलचं पाणी घातले. आता रश्श्याला छान उकळी काढून घ्यायची. या पद्धतीने सगळे पीस असे फ्राय करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आपले बांगडे फ्राय आणि माशाचा रस्सा झणझणीत असा तयार झालेला आहे. मासे म्हटलं की सोलकढी ही लागतेच, म्हणून मी सोलकढी पण केले. सोलकढीची रेसिपी मी पुन्हा कधीतरी दाखवेन. यासोबत भाकरी किंवा चपाती घ्या आणि तुम्ही एन्जॉय करा. हा रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मी भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.